मंडळी नमस्कार. नमस्कार सर. खिलार शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परत एकदा तांडोरच्या राजाच्या जवळ आपण व्हिडिओ बनवत आहे आणि त्या व्हिडिओ दरम्यान जे व्यक्तिमत्व आलेले आहेत तर त्या व्यक्तिमत्वाची ओळख करून देतोय. तर हुन्नूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, बिरोबा देवस्थान. तुम्हाला माहीत असेल, महाराष्ट्र कर्नाटकमधून प्रत्येक आमुष्याला आणि यात्रेला दरवर्षी भरपूर लोक येत असतात. तर जवळपास महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यातून सुप्रसिद्ध असणारं देवस्थान आहे बिरोबा देवस्थान, हुन्नूर हे गाव. तर त्या गावामध्ये सहज चॅनलचं काम करत असताना, कामगिरी करत असताना मला एक कुटुंब सापडलं सहज, की इमानदारीने कष्ट करणारं, इमानदारीनं एक विचार करून पुढचं पाऊल उचलणारं आणि त्यातल्या त्यात एका कुटुंबामध्ये वडिलाचं छत्र नसताना तर भाऊभावांच्या दोघांच्या विचारानं आज संसार ते करतायत आणि ते संसार करत असताना आज आपलं कोणती गोष्ट चुकली आहे, आपली कोणती गोष्ट बरोबर आहे याची शहानिशा करत करत जगत असतात आणि एकमेकाच्या विचारानं ते जगतायत आणि एकमेकाच्या विचाराने त्या गोष्टी घडवतायत आणि एकमेकाच्या विचारानं दोघं आज तिथला ते शेतकरी वर्गातला जो प्लॅटफॉर्म आहे, त्यांच्या आयुष्याचा प्लॅटफॉर्म आहे, तो प्लॅटफॉर्म त्यांनी अतिशय सुंदर उभारलेला आहे. आणि अशा प्लॅटफॉर्मला एखादा गुरु असावा किंवा एखादा मार्गदर्शन करता असावा किंवा एखादा मित्र असावा, या नात्यानं खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलनं त्यांची जवळीक साधली आणि त्यानंतर त्यांच्यातला कष्टाचा बारकावा आणि विचाराचा बारकावा हा जाणून घेतल्यानंतर मला परत असं वाटलं की त्यांच्या खरंच कष्टात आणि त्यांच्या नावात कर्तृत्व जसा बारकावा आहे तसा जगामध्ये, महाराष्ट्रात किंवा कर्नाटकमध्ये खिलार दुनियेत बारकावा असणाऱ्या खिलारपशी बारकावा विचार करणाऱ्या व्यक्तीची नोंद करण्याचं रक्तात खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलच्या आहे. म्हणून आज मला ही नोंद करावीशी वाटली. कारण का सांगायचं विशेष म्हणलं तर हे कुटुंब जर्शी संगोपन करणारं कुटुंब आहे. पूर्वी यांच्याकडं खिलार होते, खिलार आहेत, पण आजकाल कसं झालं की आज पैसा मिळवण्याच्या गोष्टीकडं जग वळलेलं आहे. त्यामुळं पैसा जर्शी संगोपन हे एकत्र आल्यामुळं, जर्शी संगोपन वाढल्यामुळं खिलार संगोपन कमी होत चाललेलं आहे. मात्र खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमुळे जो बदल घडतोय, जे आपलं आहे सोनं जवळ आहे दिसत नाही, ह्या गोष्टींची जाणीव करता करता ज्या कुटुंबात बदल घडतो तो बदल मी तुमच्या पुढे मांडायचा प्रयत्न करत असतो आणि तो बदल हा पुजारी कुटुंबामध्ये घडून आलाय. त्यांनी आज पूर्ण जर्शी संगोपनमध्ये, खिलार संगोपनमध्ये बदल घडवून घ्यायचा प्रयत्न केला त्यांनी. आणि मी या 2 दिवसात जाऊन स्वतः एक सर्वे करून आलो, एक अभ्यास करून आलो की त्यांचं जे अगोदर पैसे मिळवण्याचं जे जर्शी संगोपन असतं किंवा उपजीविका असते जगण्याची, ती त्यांनी थोडी थांबवलेली आहे किंवा कमी केलेली आहे. आणि त्यानंतर जे आपलं आहे त्याची जाणीव कोणतरी करून देणारा आपल्या गोट्यावर आलेला आहे किंवा आपल्या आयुष्यात आलेला आहे, ते खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचे आभार मानत त्यांनी किंवा खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचं नाव सांगत तुमच्यामुळं हा बदल घडला, तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने काम करता, हे जाणीवपूर्वक प्रतिसाद देऊन आज त्यांनी त्यांच्या कामाला सुरुवात झालेली आहे. आज एक नाही, दोन नाही, त्यांच्याकडे जवळपास 6 ते 7 खिलार गायी आहेत. तर त्यामुळे त्यांचं परत एकदा मी अभिनंदन करतो. आज एक गाई सांभाळणं खरंच मुश्किल आहे, तर त्यांच्याकडे 6 ते 7 गायींची संख्या झालेली आहे. त्यानंतर शर्यत क्षेत्राचा सुद्धा नाद आहे आणि शर्यतीसाठी सुद्धा ते वासरं पळवतात. आणि त्यानंतर आज त्यांची एक पारख वेगळ्या प्रकारची तयार झालेली आहे या चॅनलच्या माध्यमातून किंवा इतर त्यांच्या आईवडिलांच्या पूर्वीच्या खिलार संगोपनातून ते नॉलेज त्यांना आलेलं आहे आणि त्या नॉलेजचा चांगल्या प्रकारे ते वापर करताना मला दिसून आले. आणि म्हणून मी जगापुढं मांडतोय की तुम्ही तुमच्या आयुष्यातला जर वेळ घालवायचा असेल, तुम्ही तुमच्या आयुष्यातला जर खर्च करायचा असेल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी अनुभव घ्यायचा असेल तर अशा कुटुंबाला भेटायला विसरू नका, अशा कुटुंबाला एक वेळ भेट द्यायला विसरू नका. आणि तिथं झालेला खरंच बदल हा खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलनं मांडलेला खरा आहे का हे खात्री करून घेण्यासाठी आणि आज स्वतःला जागं करून घेण्यासाठी हा चॅनल बघायला विसरू नका. आणि ज्या कुटुंबाची मी नोंद केलेली आहे, ज्या कुटुंबाला सांगितलेलं आहे, त्या कुटुंबाचा बदल घडलेला आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊन अनुभव घेऊ शकता. तर आज तुम्ही इथं आलात, मला वेळ दिलात आणि त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून आभार मानतो. तर थोड्याच वेळात आपण ते आल्यानंतर आज त्यांना काय जाणवलं, बैलाबद्दल काय जाणवलं, ओळख कशी झाली किंवा माझ्याबद्दल ओळख कशी झाली, कोण करून दिलं आणि हे खरंच सख्खे भाऊ आहेत का, भावाने भावाची जागृत केली आहे का, किंवा भावाने ज्या भावानं सांगितलं ज्या भावाला त्या भावानं ऐकले का, हे तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये ऐकू शकता. सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक फोटो अनुभवायला विसरू नका. जो अनुभवल तो तो त्याच्या आयुष्यात स्थिर झाला म्हणून समजा, स्टेबल झाला म्हणून समजा. जगात कितीही घडामोडी झाल्या तर जे पाहिजे ते करू शकता. हा आत्मविश्वास खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल तुम्हाला देऊ शकतो. आणि हा आत्मविश्वास बनवण्यासाठीच तर खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल अहोरात्र काम करतो, अहोरात्र कष्ट करतो, मी स्वतः करतो. जसा जनतेचा प्रतिसाद आहे त्या पद्धतीनं तुम्ही बघताय हा खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल दिवसा रात्री म्हणजे तात्काळ समोर गोष्ट दिसली ती जगाला मांडायचा प्रयत्न हा खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा चालू आहे. तर शेवटची विनंती आहे सर्वांना, खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा जर सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा, आत्ताच करा आणि लगेच करा. आणि जर कोणाला माहीत नसेल आणि करता येत नसेल तर बिंदास्त 8275208875 या नंबरवर संपर्क करा, संदेश करा, कॉल करा. त्यावेळेला तुम्हाला सविस्तर त्या ठिकाणी सांगितलं जाईल सबस्क्राईब कसं करायचं, बेल आयकॉन कसा प्रेस करायचा आणि ते सबस्क्राईब केल्यावर किंवा बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर तुमच्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट येणार आहे. तो टर्निंग पॉईंट तुमचा इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही. मात्र खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसोबत कट्टर राहणं गरजेचं आहे.
तुम्ही चॅनलसोबत कट्टर राहा, नाहीतर आयुष्यातल्या कोणत्या गोष्टीसोबत कट्टर राहा, ती गोष्ट तुमचा इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही. ही सर्वांना कळकळीची शेवटची विनंती आहे. आणि व्हिडिओ इथून पुढं सविस्तर ऐकायला विसरू नका, कारण हे दोन बंधू आहेत. ह्या बंधूंनी जे मत मांडले ते मत आपल्यापर्यंत पोचण्यासाठी आणि स्वतः जाऊन खात्री करून घेण्यासाठी, या बैलाची खात्री करून घेण्यासाठी सरळ पद्धतीची भेट अवलंबावी सर्वांनी, ही कळकळीची परत एकदा विनंती. धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.